काही कालच्या ज्या पक्षाच्या वतीने पक्षाची कशी पडझड होते आणि का होतं त्या संदर्भात मी बाईट दिली होती की नेते मंडळाने, मोठे नेते आहेत त्यांनी कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय अ, म- अडचणी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. आणि त्यानंतर बाईटनंतर ज्या तथाकथित मंडळी जी आरोप करते त्या आरोपामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही. हा रड रडीचा डाव चाललेला आहे. स्वतःच्या पायाखालची वाळू सरकल्यानंतर माणूस अस्थिर होतं ना, ती भावना ही कार्य ह्या कार्यकर्त्यांची दिसते. थोडक्यात माहिती नसताना काही बोलणं आणि लोकांना लोकांच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण करणं हा या बाईटचा त्यांचा प्रत्युत्तर आहे. मी दोन टर्म नगरसेवक होतो, युथ काँग्रेस प्रेसिडेंट होतो, गट ग्रुप ग्रुप लीडर होतो. माझी मिसेस होती नगरसेविका, माझी भाऊजाई नगरसेविका झाली आणि याचासुद्धा अभ्यास या जिल्हाध्यक्ष किंवा मंडळी नसल्यामुळे हे यांची कुवत काय आहे ती समजून घ्यायची आपण. आणि त्या विभागामध्ये बघितलं असेल तर पाण्याच्या टाक्या वगैरे अटाळी आंबिवलीला मी नगरसेवक असताना महापालिकेमध्ये जो निधी आणला विलासरावांकडनं, पी एस ओ पीची योजना राबवली आणि स्कॅम केले मी त्या काढले बाहेर महापालिकेचे. मी एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काम केलेलं आहे ते समोरच्या प्रतिस्पर्धींनी दाखवावं. जनतेचे काम केलेलं आहे. पक्षाची आंदोलनंही कुठेही होतात. मीही इथे ठाण्यामध्ये प्रभारी होतो, मी तशी कामं करून घेतलेली आहेत आणि स्थानिक पातळीवर पण यांच्याबरोबर राहिलेले आहे. पर परंतु आपली पूर्ण अपूर्ण माहिती असताना आपलं दडून दुसऱ्यावर दुसऱ्यावर चिखलफेक करण्याचं काम हे चालू आहे. आणि हे कशासाठी चालू आहे हे मला माहिती आहे की ह्यांना काम करणारी मंडळी नको आहे आणि नसल्यामुळे ते काम क- करणाऱ्या मंडळीची अडचण झाल्यामुळे ही सगळी टीम आता धडपड करायला लागलेली आहेत. मला सांगायचं मग एकच उद्देश होतं की आपण असलेल्या विभागामध्ये नेते मंडळींनी कार्यकर्त्यांना वाढवलं पाहिजे की नाही, कार्यकर्त्यांची स्ट्रेंथ वाढवली पाहिजे, नगरसेवक वाढले पाहिजेत. नगरसेवकची संख्या होती ती कमी का झाली हा संशोधन का नाही ते देत. आणि ज्या जबाबदारीने आपण तिथे पद घेतोय, तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख म्हणलं तर जिल्हा अध्यक्ष असतात, त्यांनी जिल्ह्यामध्ये आता का जिल्ह्याची पडझड होते तीच त्यांनी बघायला पाहिजे. उगाच त्यांना युथ काँग्रेसमध्ये कोणी घेतलं त्यांना विचारा, युथ काँग्रेसमध्ये नियुक्त मीच केलं त्यांना. आणि त्यामुळे मी कधी कोणाची चुगली केली नव्हती, पण आजच्या स्थितीमध्ये पक्षाची जी पडझड होते ती सुद्धा समजून घ्यायला पाहिजे ना. पक्ष संघटना राहिली तर लोकप्रतिनिधी येतील, लोकप्रतिनिधी आले तर आपली सत्ता येईल, याचं समीकरण समजलं पाहिजे ना. आणि आम्ही बोलायचंच नाही का कोणी, तुम्ही किती अन्याय करायचा, अरे रोकटोक डरो मत हे राहुल राहुल गांधीचा नारा आहे. तुम्ही अन्याय करत राहत असाल तर आम्ही अजिबात घाबरणार नाही. आम्हाला त्याचे उत्तर किंवा जे समोर आहे ते मांडलंच पाहिजे, ही आमची भावना आहे.